अंमली पदार्थांचे उत्पन्न करून त्याची विक्री करणाऱ्या 8 आरोपींना अंमली विरोधी पथकाने सापळा रचून अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून अंमली पदार्थांचा 55,73,000 रुपयांचा मुद्देमाल आणि 59,000 रुपयांचा उत्पन्नासाठी लागणारे साहित्य आणि वाहतुकीसाठी वापरात आणलेली 27 लाख रुपयांची वाहने असा एकूण 83,32,000 रुपयांचा मुद्देमाल पथकाने हस्तगत केला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्याचे निर्देश ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिले होते. आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत आरोपी जयेश प्रदीप कांबळी उर्फ गोलू वयवर्ष 25, विघ्नेश शिर्के उर्फ विघ्न्या वयवर्ष 28, अहमद मोहम्मद शरीफ उर्फ अकबर खाऊ वयवर्ष 41, शब्बीर अब्दुल करीम शेख वयवर्ष 44, मोहम्मद रईस हानिफ अन्सारी वयवर्ष 47, अमीर खान वयवर्ष 44, मनोज पाटील उर्फ बाळा वयवर्ष 45, विघ्नेश म्हात्रे वयवर्ष 38 एकूण 8 आरोपींचा समावेश असून अंमली विरोधी पथकाने तस्करांचा टोळीचा छडा लावून जेरबंद केले आहे.
अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांचे आदेश सुरुवातीपासूनच आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच काम करत आहे. याच्या अगोदरही याच्या अंतर्गत काम केलेले आहेत. याच्या अंतर्गत अँटी नार्कोटिक सेल यांनी या ठिकाणी अँटी नार्कोटिक सेलचे senior PI Sanjay Shinde, API More, API Keni आणि त्यांची टीम यांना एक सुरुवातीला 2 आरोपी प्राप्त मिळाले होते. त्याच्यामध्ये 78 ग्रॅम MD मिळाला होता. जयेश कांबळी आणि विघ्नेश शिर्के म्हणून 2 आरोपी सुरुवातीला आपल्याला मिळाले. त्याच्या अनुषंगानं ठाणेनगरमध्ये NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचा तपास करत असताना हा गुन्हा दाखल झाला 28/12/23 रोजी आणि तिथून पुढे तपास करत असताना वेगवेगळ्या चेन हा माल कुठून आणला या अनुषंगानं तपास करत असताना सुरुवातीला अकबर खाऊ म्हणून एक आरोपी आपल्याला कुर्ल्याहून मिळाला, दुसरा शब्बीर शेख म्हणून आरोपी दुसरा मिळाला. त्याच्यानंतर त्याने कुठून माल आणला तर रईस अन्सारी म्हणून आपल्याला त्याच्या वरच्या लिंकमध्ये आपल्याला कुर्ल्याहून आरोपी मिळाला आणि त्याच्याच लिंकमध्ये आपल्याला मोहम्मद आमिर म्हणून हा कुर्ल्यावरून सहावा आरोपी त्याच्यामध्ये मिळाला. हे सगळा तपास करत असताना ह्या लोकांना इंटरोगेट करत असताना असं लक्षात आलं की हा माल कुठंतरी बनत आहे आणि हे त्याचा सेल करत आहेत. हे पेडलर आणि यांची चेन आहे. माल कुठं बनवतात या अनुषंगानं इंट्रोगेशनमध्ये मोहम्मद आमिर याने सांगितलं की मनोज पाटील हा माल कुठंतरी बनवत आहे, पण त्यांना ठिकाण माहीत नव्हतं. तर अतिशय उत्कृष्ट तपास करत मनोज पाटील हा आरोपीला अँटी नार्कोटिक सेलनं आपण खालापूरवरून त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतलेला असताना त्याचा मदत करणारा त्याला दिनेश म्हात्रे हा ॲब्सकॉन्ड होता आणि याला इंट्रोगेट करत असताना यानं ठिकाण आपल्याला लवकर सांगितलं नाही आणि मीन व्हाईल दिनेश म्हात्रे पाहिजे आरोपी असताना दिनेश म्हात्रे नंतर 2 दिवसात आपल्याला मिळाला आणि दिनेश म्हात्रे आरोपीला आपण इंट्रोगेट करत असताना आणि मनोज पाटीलला इंट्रोगेट करत असताना कळालं की तळोजा या ठिकाणी यांनी फॅक्टरी सेटअप आहे आणि त्या ठिकाणी हा माल तयार करत आहेत. परंतु आपण ज्या स्पॉटवरती ज्यावेळेस अँटी नार्कोटिक सेलची टीम त्या ठिकाणी गेली तर असं लक्षात आलं की दिनेश म्हात्रे 2 दिवस ॲब्सकॉन्ड होता. त्या काळामध्ये त्या दिनेश म्हात्रेनं त्या ठिकाणी असलेला जो केमिकल आणि त्या ठिकाणी जो कच्चा माल लागतो हे तयार करण्यासाठी आणि जो तयार केलेला माल आहे हा तिथून डिस्पोज ऑफ केलेला आहे. आणि त्या ठिकाणी जे बनवण्यासाठी MD बनवण्यासाठी जे काही सगळ्या मशीन्स लागतात, फॅक्टरी सेटअप लागतं, ते त्या ठिकाणी आपल्याला मिळून आलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून आपल्याला 201 ग्रॅम वजनाचं MD त्या ठिकाणाहून जप्त झालेलं आहे. आपल्याला अतिशय उत्कृष्ट काम अँटी नार्कोटिक सेल ठाणा क्राईम ब्रँचने या ठिकाणी केलेलं आहे. एक फॅक्टरी सेटअप आपल्याला या ठिकाणी मिळून आलेला आहे, परंतु दिनेश म्हात्रे लवकर आपल्याला मिळाला नसल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी असलेला जो काही कच्चा माल, केमिकल्स आहेत ते सगळे नाल्यामध्ये ओतून तो डिस्ट्रॉय केलेला आहे. परंतु तरीही त्या ठिकाणी एक अतिशय चांगलं काम आहे की फॅक्टरी सेटअप ज्या ठिकाणी MD तयार होतं ते आपण उद्ध्वस्त करू शकलो आणि त्या ठिकाणी जवळजवळ आपण 8 आरोपी या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला आपण टोटल आपण 314 ग्रॅम MD त्या ठिकाणाहून टोटल गुन्ह्यामध्ये आपण हस्तगत केलेला आहे आणि एका आरोपीला अरेस्ट करत असताना अकबर खाऊला त्या ठिकाणी 4 किलो 850 ग्रॅम वजनाचं चरसही त्याच्याकडून आपण जप्त केलेलं आहे आणि हे MD बनवण्याचं साहित्य आपण जप्त केलेलं आहे. आणि या गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहनं मारुती वॅगनार आणि किया सेल्टोस या कार आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केलेल्या आहेत. मनोज पाटील हा आरोपी जो मेन फॅक्टरी बनवणारा होता, याने वापीमध्ये गुजरातमध्येही अशा पद्धतीनं फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं. गुजरात पोलिसने त्याला अरेस्ट केलं होतं आणि त्या गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये जेलमध्ये असताना पॅरोलवरती बाहेर येऊन तो फरार झालेला आरोपी आहे. तर अशा पद्धतीनं हा मनोज पाटील आता आपल्या ताब्यात आहे. आणखीनही काही याच्यामध्ये कुठलं फॅक्टरी सेटअप आहे किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी असं बनवण्याचं काम चालू आहे का आणि याला फॉर्म्युला देणारा अजून एक आरोपी याच्यामध्ये आपल्याला वॉन्टेड आहे, तो आरोपी आपण या ठिकाणी शोधत आहोत. तर याच्या पुढेही या गुन्ह्यामध्ये आणखीन काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी अँटी नार्कोटिक सेल ठाणा क्राईम ब्रँचने या ठिकाणी केलेली आहे आणि याचा पुढचा तपासही या ठिकाणी चालू राहणार आहे.
सर, ही सगळी ना केमिकल प्रोसेस आहे ही सगळी.
येस.
तर हे आरोपी केमिकलमध्ये काय एक्सपर्ट होते का? त्यांचं बॅकग्राऊंड काय होतं?
याच्यामध्ये जे मनोज पाटील आहे आणि दिनेश म्हात्रे, मनोज पाटील हा ग्रॅज्युएशन आहे, परंतु त्याचं असं काय केमिकल ह्याच्या बॅकग्राऊंड नाही, परंतु याला एक आणखीन एक फॉर्म्युला देणारा एक पुढं आरोपी निष्पन्न झालेला आहे, तर त्याचाही तपास चालू आहे. तर ह्याला फॉर्म्युला हे व्हॉट्सअपवरती शेअर करत होते, माल आणत होते आणि त्या पद्धतीने ते फॉर्म्युला बनवून त्या ठिकाणी ते केमिकल प्रोपोर्शनेटमध्ये वापरून ते MD तयार करत होते.
तर किती किती MD त्यांनी तयार केलेलं आहे या?
त्या ठिकाणी जवळजवळ विक्री झालेला माल आहे तो 12 किलो MD त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेला, विक्री केलेला आहे. आपल्याला सुरुवातीला त्याच्यात 78 ग्रॅम मिळाला, नंतर 200 ग्रॅम मिळालेला आहे, परंतु टोटल इंट्रोगेशनमध्ये जी माहिती घेतली जवळजवळ 12 किलो MD त्या ठिकाणी तयार केलेला होता आणि तो त्यांनी विक्री केलेला आहे.
तर त्या 12 किलोची किंमत किती होती मार्केटला?
किती राहील 12 किलो? नाही नाही, जास्त राहील ते. 80 ते 90 लाखापर्यंत त्याची किंमत राहील त्याच्यामध्ये टोटल आपण जर कॅल्क्युलेट. याने आता जे आपल्याला पेडलर सापडले ते कुर्ला आणि ठाणा अशा एरियामधलेच आपल्याला सापडले. ठाणा, मीरा भाईंदर, कुर्ला, मुंबई आणि नवी मुंबई अशी यांची विक्री हे करत होते.